मित्रमैत्रिणींनो, चला तर आज मी चण्याची भाजी बनवते. कोणाकोणाला आवडते तर मला कमेंट करून सांगा. आमच्या इकडं छन्या म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात? 2 चमच मी चटणी घेतली, 1 चमच हळद टाकली, चवीनुसार 1 चमच मीठ टाकलेलं आहे आणि मसाले टाकलेले. आता हे परतून घ्यायचे, भाजायचं तेलामध्ये. भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. आता थोडंसं पाणी टाकणार आहे मी. तुम्हाला चण्याची भाजी कशी आवडते? आम्हाला रश्श्याची आवडते. तर आम्ही 2 तांबे पाणी टाकलेले आहे. तुम्हाला कशी आवडते? आणि आता याला आता उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्या नंतर मुंगाची डाळ टाकायची. मुंगाची डाळ थोडीफार अर्ध कच्ची झाली की छन्या टाकायच्या. थोडेसे तांदूळ टाकलेले आहे मी. आता पीठ मळून घेते. पाण्याला उकळी फुटलेली आहे. आता मुंगाची डाळ टाकायची. आता ही मुंगाची डाळ थोडी अर्ध कच्ची होऊ द्यायची, मग छन्या टाकायच्या. तर मुंगाची डाळ आता अर्ध कच्ची झालेली आहे. तर चला आता छन्या टाकूया. आणि छन्या शिजल्या की भाजी तयार. पीठ चुरलेलं आहे, आता पोळ्या टाकायच्या आहे. टाकून आणलेले आहे. कोणाकोणाला आवडतात कमेंट करून सांगा. हाय मित्रमैत्रिणींनो, तर शिजली छन्याची भाजी आमची आली. झालं का? हाय, तर माझी भाजी झालेली आहे छन्याची आणि भात शिजलेला आहे. आता चपात्या टाकते या जेवायला. तर मग आमचा स्वयंपाक झालेला आहे. छन्याची भाजी शिजलेली आहे, मस्त तरी भात झालेली आहे. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. आणि दुसऱ्या व्हिडिओला भेटते मी. Bye bye.